नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. सोमवार दिनांक 24 फेब्रुवारी रोजी अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्ष गुन्हे शाखेच्या अधिकारी व अंमलदार यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की एक परदेशी महिला दलाल ही ग्राहकांना व्हॉट्सअप कॉल करून लोणावळा परिसरात व्हिला बुक करायला सांगून तेथे परदेशी महिलांना घेऊन येऊन त्यांच्याकडून पैशाचे आमिष दाखवून वेश्या व्यवसाय करून घेत आहे. ही माहिती मिळताच पोलिसांनी कारवाईचे नियोजन करून बनावट ग्राहकांकरवी हिंजवडी पोलीस स्टेशन हद्दीतील कासारसाई येथील एक विला बुक करून सदर परदेशी एजंट महिलेला सांगितले असता सदर ठिकाणी एजंट महिलेने चार पीडित परदेशी महिला घेऊन रात्री 11च्या सुमारास हिंजवडी पोलीस स्टेशन हद्दीतील कासारसाई येथील सूर्यविला येथे छापा टाकून एक परदेशी महिला दलालास ताब्यात घेऊन तिच्या ताब्यातून रोख रक्कम, मोबाईल फोन व इतर साहित्य असा मुद्देमाल हस्तगत करून चार परदेशी पीडित महिलांची सुटका करण्यात आलेली आहे. सदरबाबत हिंजवडी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास हिंजवडी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गुन्हे ऋषिकेश घाडगे हे करीत आहेत. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर शशिकांत महावरकर, अप्पर पोलीस आयुक्त वसंत परदेसी, पोलीस उपायुक्त गुन्हे संदीप डोईफोडे, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर विशाल हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिगंबर सूर्यवंशी, सहाय्यक पोलीस निरीक्षक संभाजी जाधव, पोलीस अंमलदार सुनील शिरसाट, भगवंता मुठे, मारुती करचुंडे, गणेश कारोटे, मुकुंद वारे, महिला पोलीस अंमलदार श्रद्धा भरगुडे, नीलम बुचडे, संगीता जाधव यांनी केली आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.